कोल्हापुरात संपूर्ण शहरात झालेले खड्डे, रस्त्यावर बसलेली माती आणि वाढलेल्या धुळीमुळे कोल्हापूरकरांच्या श्वासात गुदमरल्यासारखं होत आहे. रोज नागरिकांना धुळीचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर आम आदमी पक्षाच्या वतीने कोल्हापूर महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर रस्त्यावरील माती दारात टाकून याचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. संघटन सचिव संदीप देसाई, शहराध्यक्ष उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले.
पालिकेत रस्त्यावरची खरमाती न उचलणाऱ्या महापालिकेत, अरे कोल्हापूरला धुळीत घालणाऱ्या महापालिकेत, कोल्हापूरला धुळीत घालणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, कोल्हापूरला धुळीत घालणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, कोल्हापूरला
नगरपालिकेच्या कृपेमुळे कोल्हापूरचं नाव खड्डेपूर झाले की काय अशी परिस्थिती या कोल्हापूरमध्ये उद्भवलेली आपल्याला दिसून येते. संपूर्ण कोल्हापुरातल्या कुठल्याही रस्त्यावर आपण जर गेलो तर रस्त्यापेक्षा खड्डेच जास्त अशा पद्धतीची परिस्थिती या कोल्हापूरमध्ये सध्या जाणवते आणि या खड्ड्यांचा त्रास प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये झालेला दिसून येतोय. एकतर टक्केवारीच्या माध्यमातून रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट द्यायचे, त्याच्यामध्ये टक्केवारीमुळं दर्जा कमी पद्धतीचा रस्त्याचा होतो. झालेले रस्ते 1-2 महिन्यातच उखडले जातात आणि खड्डा पडला की त्याच्यामध्ये कोणतंही टेक्निकल विचारात न घेता मुरुम किंवा मातीनं खड्डा भरायचा असं एक सामान्य महानगरपालिकेचं काम आपल्याला दिसून येत आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे, कोल्हापूरमध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या भरलेल्या खड्ड्यांमध्ये माती टाकल्यानंतर जी धूळ तयार होते त्या धुळीचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्रास नागरिकांना सहन करायला लागतोय. मला या मीडियाच्या माध्यमातून महानगरपालिकेचे प्रशासक मंजुलक्ष्मी मॅडम यांना आवाहन करायचं आहे, फक्त एक दिवस तुम्ही फक्त एक दिवस या महानगरपालिकेच्या ज्या केएमटीच्या बसेस आहेत या बसेसच्या मागं आम्ही तुम्हाला कोल्हापूरकर म्हणून एक टू व्हीलर देतो, ती टू व्हीलर तुम्ही लावा आणि या कोल्हापुरातल्या कुठल्याही रस्त्यावर फिरून दाखवा. खास करून रामानंद नगरचा रस्ता असू दे, आयटीआयचा रस्ता असू दे, कोल्हापुरातला कुठल्याही रस्त्याच्या तुम्ही केएमटीच्या मागणं तुम्ही फिरून दाखवा, तुमच्या लक्षात येईल नागरिकांना किती त्रास या धुळीचा होतोय. या धुळीच्या त्रासाच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेनं आतापर्यंत 2 वर्षामध्ये 2 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. 2 कोटी रुपये म्हणजे एका महिन्याला 10 लाख रुपये. 10 लाख रुपये खर्च केलेले आम्हाला कुणालाही दिसलेले नाहीत. मिसळचे टॉवर असतील किंवा स्प्रिंकलर पद्धत असेल, जागोजागी लावले, जागोजागी बंद झाले, अशा पद्धतीचे 2 कोटीचा अपार झाला म्हणलं तरी काय हरकत नाही. या सगळ्या गोष्टी महानगरपालिकेच्या डोळ्यासमोर आणून द्यायच्या म्हणून कोल्हापूरकरांच्या वतीनं, आम आदमी पार्टीच्या वतीनं आज आम्ही हे ज्याला आपण धूळफेक आंदोलन म्हणू शकतोय, प्रतिकात्मक धूळफेक आंदोलन आम्ही महानगरपालिकेच्या दारामध्ये केलेलं आहे. आशा आहे की महानगरपालिकेचे अधिकारी याच्यातनं सुधारतील, लोकप्रतिनिधी त्यांना व्यवस्थित जाब विचारतील, अरेरावी न करता, टक्केवारी न घेता येणाऱ्या काळामध्ये खड्डे बंद करायचं, खड्डे दुरुस्त करायचं काम मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं सुरू होईल. आणि तरी सुद्धा हे झालं नाही, अशाच पद्धतीचे खड्डे सातत्यानं कोल्हापूरच्या रस्त्यावर राहिले, असाच जर धुळीचा त्रास नागरिकांना सहन करायला लागला तर येणाऱ्या काळामध्ये हीच धूळ महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या टेबलावर पडल आणि अंगावर पडल. त्याला जबाबदार फक्त महापालिकेचे अधिकारी आणि खबुगिरी करणारे हे लोकप्रतिनिधी असतील, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं.